दर आणि योग्य बाजारपेठ अभावी आदिवासी भागातील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी अडचणीत. वाहतूक खर्च जास्त होत असल्याने दर परवडत नसल्याने स्थानिक पातळीवर बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची मागणी. सातपुड्यातील तोरणमाळ डाब वालंबा परिसरात 100 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर स्ट्रॉबेरी लागवड. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात आदिवासी शेतकरीने शेतीमध्ये क्रांती केली असून आदिवासी शेतकरी स्ट्रॉबेरी उत्पादनाकडे वळला आहे. सातपुडा जवळपास 100 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर स्ट्रॉबेरीची लागवड केली जात असते. मात्र स्थानिक भागात स्ट्रॉबेरीला बाजारपेठ नसल्याने आणि बाजारपेठ असलेल्या ठिकाणी घेऊन येण्यासाठी खर्च जास्त असल्याने तसेच बाहेरील बाजारपेठेतही योग्य दर मिळत नसल्याने नंदुरबार जिल्ह्यातील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला असून सरकारने स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देत मोठ्या शहरांमध्ये आदिवासी भागातील नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या स्ट्रॉबेरीला योग्य दर देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वाहतूक व बाजारपेठ अडचणीबाबत काय म्हणताय स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी?
4 एकरमध्ये स्ट्रॉबेरी लावलेली आहे. मग आम्हाला भाव इकडे काही बरोबर नाही भेटत आणि आम्ही सुरतला माल पाठवतो आहे आणि तिथले कसा लांब पडतं आम्हाला. अक्कलकुवा, नंदुरबार असा माल विकायला पाहिजे, चांगला आहे, चांगला येईल असं माझं म्हणणं आहे.
माझे नाव करीना सुनील पाडवी. आमच्या वालांब्या या गावात आम्ही स्ट्रॉबेरीची लागवड करतो आम्ही. मग आम्ही इथं आमच्या गावात खूप स्ट्रॉबेरी लावली आहे, त्याच्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम होतो आहे घेऊन जायचं. मग बाहेर घेऊन जायचं आहे. मग इथं जवळजवळ विकलं नाही जातं इथून, मग बाहेर गावात घेऊन जायला लागतं. मग तिथं आम्हाला पुरत काय नाही, म्हणजे आमचं <laughs> बाहेर इथं आम्हाला मार्केट म्हणजे पाहिजे असं आमची मागणी आहे.
मागणी आहे.